श्रावण महिन्यात आवर्जून अनेकांच्या घरी सत्यनारायण पूजा केली जाते. पण ही पूजा श्रावणात का केली जाते? श्रावणात सत्यनारायण पूजा करण्याचा लाभ काय होतो? चला जाणून घेऊया. आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपलं मनोधैर्य टिकवून ठेवावं लागतं. अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारं अत्यंत प्रभावी असं व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहे आणि त्यातलंच हे एक व्रत आहे. त्यामुळे आपल्या मनाचे शुद्धीकरण तर होईलच, पण जगायलाही बळ मिळतं. कुठलेही कल्पविकल्प मनात न ठेवता हे व्रत केलं तर मनाचा सात्विकपणा अनुभवास येतो आणि चेहऱ्यावरचा हरवलेला आनंदसुद्धा सर्वांना दिसू लागतो. श्रावण महिन्यामध्ये एखादा चांगला दिवस पाहून अनेकांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आवर्जून केली जाते. श्रावणात सत्यनारायण पूजा का केली जाते याचं उत्तर असं आहे की श्रावण महिना हा पुण्यसंचयाचा महिना आहे आणि त्या दृष्टीनेच सत्यनारायण पूजेच्या व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा या हेतूने या पूजेचं आयोजन केलं जातं. आता त्यामुळे लाभ काय होतात? सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात किंवा सार्वजनिक स्वरूपातही केली जाते. हे व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास प्राप्त होतो असं मानलं जातं. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करण्याची देखील परंपरा आहे. घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करायचे असते. सत्यनारायणाची पूजा केल्याने फक्त मनोबलच वाढते असं नाही, तर त्यातील असामान्य आणि प्रचंड सामर्थ्य आपला जीवन प्रवास आनंददायी करते. फक्त त्यात समर्पणाची भावना हवी, साधेपणा हवा, अहंकाराचा लवलेशही नको, तरच पूजा फलद्रूप होईल. श्रावण महिन्यात सत्यनारायणाची पूजा केल्याने घरात सकारात्मकता पसरते. वर्षभर आपल्या आयुष्यात ज्या काही नकारात्मक घटना घडलेल्या असतात त्याचे पडसाद आपल्या मनावर कायम राहतात. पण सत्यनारायण पूजा केल्याने मनातली ती सगळी नकारात्मकता नष्ट होते आणि मन प्रसन्न होतं आणि आपण पुन्हा नव्याने आयुष्यात येणाऱ्या कठीण प्रसंगांशी लढायला सज्ज होतो. आता ही सत्यनारायण पूजा कशी करावी? घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर एक वस्त्र अंथरावं. त्यावर मुठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्यात पैसे, फुलं घालावे. त्यावर एक ताम्हण ठेवावं आणि त्यात मुठभर तांदूळ पसरावे. या तुळशीपत्राचे आसन तयार करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णाची मूर्ती ठेवावी. तुमच्याकडे छोटा बाळकृष्ण असेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवू शकता. श्रीकृष्णाला 108 किंवा 1008 या संख्येत तुळस अर्पण करावी. पूजेत मन एकाग्र करावं, त्यासाठी हा मोठा आकडा दिला आहे. तुळस अर्पण करून फुलं वाहावी. केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्यांची सजावट केल्याने पूजेला शोभा येते, मांगल्य आणि पावित्र्य जाणवते. परंतु ते मिळाले नाहीत म्हणून पूजा थांबवू नये. सत्यनारायणाचा प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांना दर्शनासाठी बोलवावे आणि तीर्थप्रसाद द्यावा. त्याबरोबर न्याहारीची डिश किंवा पेय, सरबत या गोष्टी तर ऐच्छिक आहेत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही देऊ शकता. त्यावर जास्त खर्च होणार असेल तर टाळलं तरी चालेल.
सत्यनारायण पूजेचा आनंद मात्र घ्यावा. श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करावा. त्याला गंध, अक्षता, फुलं आणि तुळस अर्पण करावी. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावं म्हणून देवाला विनंती करावी. धूपदीप ओवाळावे देवाला आणि अंतर्मनाने देवाला शरण जावे. सत्यनारायण व्रत पोथी मिळते, संपूर्ण चातुर्मासात सुद्धा असते. त्यातील सत्यनारायण कथेचं वाचन करावं. आरती करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यात केळं अवश्य घालावं. त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी तो ग्रहण करावा. तसंच शिऱ्याचा प्रसाद बाहेरच्या निदान 2-4 जणांच्या मुखी तरी लागावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचे पुण्य देखील मिळते. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवर अक्षता वाहून पुनरागमनायच असं 3 वेळा म्हणावं आणि श्रीकृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. अनेक जणांकडे दर पौर्णिमेला हे व्रत केलं जातं. सत्यनारायणाची पूजा अनेक जणांकडे दर पौर्णिमेला केली जाते. पण ज्यांना वर्षभरात एकदाही सत्यनारायणाची पूजा करायला जमत नाही अशांनी कमीत कमी श्रावणात तरी सत्यनारायणाची पूजा अवश्य करावी आणि पुण्यपदरात पाडून घ्यावं. मनात आणि घरात प्रसन्नतेचं स्वागत करावं.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.